नमस्कार मंडळी, Rupali kinagi चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. मंडळी, काही दिवसातच नवरात्र उत्सव सुरू होत आहे. 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी नवरात्राची घटस्थापनेने सुरुवात होईल. भारतीय संस्कृतीत हा एक पवित्र सण आहे, त्यामुळे घरात स्वच्छता, सात्विकता आणि घरात मंगलमय वातावरण असले पाहिजे. नवरात्रीच्या पहिल्या माळेला घराघरात देवीचे घट बसतात. घरात आई भवानी विराजमान झालेली असते. बरेच जण नवरात्रीचे उपवास करतात. मग अशा या पवित्र नवरात्रीच्या काळात आपण काय केले पाहिजे आणि कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत, म्हणजे माँ दुर्गेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आणि घरात सदैव वरदहस्त राहील, घरात सुख, शांती, समाधान नांदत राहील. अगदी सोप्या आणि साध्या गोष्टी आहेत मंडळी. तुम्ही मनावर आणि जिभेवर संयम ठेवला तर या गोष्टी सहज पाळू शकता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात याविषयी माहिती घेणार आहोत. मंडळी, तुम्ही माझ्या घटस्थापना कशी करावी, घट हिरवेगार आणि भरगच्च कसे उगवतील, नवरात्रीचे उपवास कुणी करावे, कसे करावे याबद्दलच्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यावर जाऊन तुम्ही नक्की पहा. घटस्थापना झाल्यानंतर पुढचे 10 दिवस कोणत्या गोष्टी टाळाव्यात, कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात याविषयी आता आपण पुढे माहिती घेऊयात. नवरात्रीला सुरुवात होण्यापूर्वी आपण आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे, कारण आई जगदंबेला स्वच्छता प्रिय आहे. ती स्वच्छ आणि आनंदी वास्तूतच वास करते. आता या 9 दिवसात आपण काय करू नये याविषयी आपण जाणून घेऊयात. या 9 दिवसात काळे रंगाचे कपडे शक्यतो परिधान करू नका. हा रंग या दिवसात वर्ज्य आहे. घरात भांडण, तंटा, वादविवाद टाळा. अपशब्द बोलणे, शिव्याशाप देणे टाळा. कोणाबद्दल कठोर वागू नका. राग टाळा. हे बघा, एकीकडे देवीची पूजा अर्चा आराधना करायची आणि दुसरीकडे चिडचिड, राग, भांडण करायचे, अशा वागण्याने देवी कधीही प्रसन्न होत नाही आणि आपल्याला आपल्या पूजेचे, भक्तीचे योग्य फळ मिळणार नाही. दुसरा नियम जो सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे या दिवसात मांसाहार, मद्यपान पूर्णपणे वर्ज्य करावे. सात्विक अन्न घ्यावे. जर तुम्ही उपवास करत असाल तर फलाहार, सात्विक फराळ करा. जास्त तामसी, तेलकट, अतितिखट पदार्थ फराळामध्ये घेऊ नये, कारण अशा अन्नामुळे आपले मन तापट बनते, तामसी बनते. आणि जर तुम्ही उपवास करत नसाल तर शक्यतो कांदा लसूण विरहित अन्न ग्रहण करण्याचा प्रयत्न करा. असे मानले जाते की या दिवसात नखे कापू नये, केस कापू नये. या दिवसात चामडाच्या वस्तू जसे चप्पल, बेल्ट अशा वस्तू वापरू नये. कोणाविषयी मनात राग ठेवू नये, खोटे बोलू नये, मनाला संयमित ठेवावे. या होत्या या दिवसामध्ये न करायच्या गोष्टी. आता या दिवसात कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात, तर या दिवसामध्ये आपले मन आनंदी, सात्विक असले पाहिजे.
त्यामुळे तुम्ही या दिवसात देवीची पूजा अर्चा करताना दुर्गा सप्तशती, देवीच्या सहस्त्रनामावलीचे पठण करू शकता. नवरात्रीत दुर्गा सप्तशतीच्या पठणाला अधिक महत्त्व दिलेले आहे. असे मानले जाते की दुर्गा सप्तशतीचा पाठ 5 वेळा केल्याने चंडीपाठ केल्याचे पुण्य लाभते. दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असताना तुम्ही देवीची आणखी एक प्रभावी सेवा करू शकता, ती म्हणजे कुंकुमार्चन. ही एक प्रभावी सेवा आहे. यामुळे देवीचा आपल्यावर कायम वरदहस्त राहतो. या 9 दिवसात देवीच्या श्रीसूक्त स्तोत्र पठणाचेही पठण करणे शुभ मानले जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसात आवर्जून पाळायची दुसरी गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्य. आपले मन संयमी आणि सात्विक होण्यासाठी आपण ब्रह्मचर्य अवश्य पाळले पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे या काळात आपल्या घरी कुणीही पाहुणे, मैत्रीण, भिक्षू किंवा सवाष्ण स्त्री आली किंवा मुली मुलं आली, ते आपल्या घरातून रिकाम्या हाताने जाता कामा नये. त्यांना तुम्ही फराळ किंवा फळे देऊ शकता. अगदीच नाही तर हातावर साखर ठेवली तरीही देवी प्रसन्न होते. कारण घरात येणारी प्रत्येक व्यक्ती ही देवीचे रूप आहे. तिची सेवा आपल्या हातून घडलीच पाहिजे. असे बरेच नियम आहेत आणि गोष्टी आहेत ज्या आपण या काळात केल्या पाहिजेत. पण प्रत्येकालाच हे जमेल असे नाही. तुम्हाला जितक्या जमतील तितक्या गोष्टी तुम्ही नक्की पाळा. यामुळे या दिवसात मा भवानीची आपल्यावर कृपादृष्टी नक्कीच होईल. पण प्रत्येकजण एवढे नक्कीच करू शकतो की या दिवसात मन शांत, समाधानी, प्रसन्न आणि इतरांशी प्रेमाने, आपुलकीने वागू शकतो. एवढ्या सोप्या साध्या गोष्टी देवीला प्रिय आहेत. तुम्ही या गोष्टी नक्की आवर्जून पाळा आणि देवीचा कृपा लाभ घ्या. तर मंडळी, हा नवरात्रीविषयीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि कमेंटमध्ये जय अंबे मात की लिहायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. येणाऱ्या नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.